तर राज्यातल्या मंत्रिमंडळाचं खातेवाटप झालंय, मात्र पालकमंत्री जाहीर झालेले नाहीत. याचा फटका आता थेट Solapur जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना बसलाय. पालकमंत्री नसल्यानं आणि कालवा सल्लागार समितीची बैठक न झाल्यानं उजनीतनं शेतीसाठी सोडल्या जाणाऱ्या पाण्याचा निर्णयच झालेला नाहीये आणि धरणामध्ये पाणीसाठा असूनही पाणी थांबलं गेलंय. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीनंतरच उजनीतनं शेतीसाठी पाणी सोडलं जाणार आहे. अधिक माहिती घेऊयात, संकेत कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. संकेत, पालकमंत्री नसल्याचा फटका शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात बसतोय, कोणकोणते निर्णय प्रलंबित आहेत?
खरं तर एक सगळ्यात मोठा निर्णय तो उजनीच्या पाण्याचा, कारण उजनीच्या पाण्यावर Solapur जिल्ह्यातील शेती ही मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहे. सध्या उजनी धरणामध्ये पंच्याण्णव टक्के इतका पाणीसाठा आहे, तरी देखील शेतीला मिळणारं जे कालव्यातून पाणी आहे ते मिळत नाहीये, कारण कालवा सल्लागार समितीची बैठकच नाही. पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली कालवा सल्लागार समितीची बैठक होत असते. पालकमंत्री नसल्याने याचा थेट फटका Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बसतोय. साडेचार लाख हेक्टरहून अधिक क्षेत्रावर रब्बी पिकं सध्या जिल्ह्यामध्ये आहेत. अशा पिकांना पाणी नसल्यामुळे थेट फटका बसतोय. यामध्ये विशेष बाब म्हणजे आता जर उजनीतून शेतकऱ्यांना पाणी जर सोडायचं असेल तर एकतर थेट मुख्यमंत्र्यांनी आदेश निर्गमित करावे लागतील अथवा जलसंपदा मंत्र्यांनी कालवा सल्लागार समितीची बैठक घेऊन याबाबतचा निर्णय घेणं अपेक्षित आहे. मात्र तशा कुठल्याही प्रकारच्या हालचाली नाहीत. मात्र स्थानिक वरिष्ठ प्रशासनाकडून सांगण्यात येतंय की अशा हालचाली कदाचित या आठवड्यात होऊ शकतात. मात्र अशा सर्व परिस्थितीमध्ये पालकमंत्री न निवडणे याचा फटका आता थेट शेतकऱ्यांना बसतोय. त्यामुळे उजनीतनं जे येणारं पाणी ते थांबलं बसलंय, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला दिसून येतोय. प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. लवकरात लवकर पालकमंत्री नेमले जावेत अशी अपेक्षा व्यक्त करूयात, जेणेकरून शेतकऱ्यांचा प्रश्न मार्गी लागेल.